श्री स्वामी समर्थ. 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला पितरांची सेवा करायची असते. सुवर्ण संधी मिळालेली आहे. तर आता लवकरच पितृपक्ष सुरू होणार आहे. तर आपल्या पितरांसाठी काय सेवा करायची आहे? तुम्हाला पितृदोष आहे या पितृदोष असो किंवा नसो, पितरांच्या स्मरणार्थ काही सेवा करायची असतात. त्यातली प्रभावी सेवा, सुंदर सेवा, साधी साधी सोपी, कुठलीही नियम अटी न लावता तुम्हाला सेवा सांगणार आहे. तेवढीच प्रभावी आहे. मनभावनेने केली तर तुम्हाला अनुभव येईल. मी आधीच सांगते, पितृदोष असला तरीच केली पाहिजे असं नाही आहे. ही सेवा जशी आपण देवाची कृपा प्राप्ती व्हावी म्हणून आपण सेवा करत असतो, म्हणून आपण देवाची सेवा करत असतो, तसेच आपण जे कोणी आपले पितृ आहेत, जे कुठे असतील त्यांची सद्बुद्धी देव, शांती मिळो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळो, ते पण सुखात नांदो, सुखी राहो म्हणून त्यांच्यासाठी सेवा करायची आहेत. जी काही मी सेवा सांगणार आहे, पैसे, शांती, गाडी, ऐश्वर्याम, घर, त्याच्यासाठी ही सेवा नाही आहे. माझे जे कोणी पितृलोक गेले आहेत, दिवंगत व्यक्ती आहेत, सुख शांती मिळो, समाधान मिळो, त्यांना शांती मिळो, त्यांना सद्गती लागो, त्यांच्या आत्म्याला कुठेही बरकत असेल तर त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळो, ही सेवा त्याच्यासाठी करायची आहे. कधीही काही मागायचं नाही. तुम्ही जरी त्यांच्या आत्म्याला शांती मिळो म्हणून सेवा करणार असेल तर नक्कीच पितृदोष कमी होईल, तुमची मनोकामना पूर्ण होतील. त्याच्यासाठी सेवा केली तर ते तुम्हाला नक्कीच भरभरून आशीर्वाद देतील. पितरांच्या सेवेमध्ये सगळ्यात प्रभावी सेवा येते ती भगवत ग्रंथ. बऱ्याच महिलांनी भगवद्गीत सुरू केलं असेल तर कोणी करणार असेल तर भगवत मूळ ग्रंथ आजकालच्या काळात वाचायचं म्हटलं तर तुम्हाला इतके टाईम लागेल की पठण करायला. भगवत ग्रंथ हा खूप मोठा विस्तार आहे. वाचायला गेलं तर वर्ष लागेल ते पूर्ण ग्रंथ वाचायला. आपल्याला नित्यकर्माची जबाबदारी आहेत, जे काही समस्या आहे त्यातून वेळ काढून जे भगवत ग्रंथ हे खूप टाईम लागतो. म्हणजे दिवसभरात आपल्याला 8 ते 9 तास वाचायला लागेल. एवढे तुमच्याकडून होणार असेल तर तुम्ही हे नक्की वाचावं. तर आपल्याला तर आपल्याला संक्षिप्त भगवत ग्रंथ हा दिंडोरी प्रणित जवळच्या केंद्रात जर मिळाला तर तुम्ही तो 64 रुपयाचा आहे, तर तुम्ही तो ग्रंथ आणायचा आहे आणि आपल्याला तो पठण करायचा आहे. तर तुम्हाला माहिती आहे का, लवकर प्रसन्न होणारे देव म्हणजे कुलदेवी आणि पितृदेव असतात. त्यांची सेवा करून, उपासना करून, जसं की त्यांची प्रत्येक प्रॉपर्टीवर मालकी हक्क गाजवत असतात, त्याचप्रमाणे तुम्हाला पण त्यांची सेवा करायची आहे, तेवढंच महत्त्व मानलं जातं. त्यांची काय करणार आहोत, काय सेवा करणार आहोत, तर आपण सेवा दानधर्म करणे त्यांच्यासाठी ही सेवा आहे. संक्षिप्त भागवत तुम्ही म्हणाल तर हा ग्रंथ का पठण करावा? तुम्ही गुरुचरित्राचं पारायण पण करू शकता. मनुष्य जन्माला येतो, आपण कधी ना कधी ऋण फेडण्यासाठी आलेलो आहोत. काही ना काही देणं लागतो कोणाचं ना कोणाचं. त्या ऋणातून मुक्ती होण्यासाठी हा मनुष्य जन्म मिळालेला आहे. ते ऋण कुठले कुठले आहेत ते बघूया. कोणाचं तरी मागच्या जन्मात कोणाचं तरी काही घेतलं आहे, परंतु ते फेड करण्यासाठी आपल्याला जन्म झालेला आहे. आपला जन्म झालेला आहे. तर मनुष्य कोणते कोणते आहेत? मनुष्य ऋण, ऋषी ऋण, देवऋण, भूतऋण, पितृऋण या 5 ऋणातून मुक्त होण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. या ऋणातून या जन्मातून मुक्त व्हायचं आहे. त्यानंतरच जन्म पण नको तरी भेटला, कोणाचं काहीच घ्यायचं नाही, कोणाला काहीच द्यायचं नाही. ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. ऋण फेडणं म्हणजे काय हो? कोणाकोणाला बाहेरची बाधा असते ते भूतऋण, पितृऋण, पितृदोष असतात, त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी. देवऋण जो देवधार्मिक प्रचंड देवदेव करत असतो त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आपल्याला आपला जन्म झालेला आहे. आणि आपण असं बोलतो, या जन्मात हा भेटला परत तू भेटू नको, किंवा आपण कुठल्या जन्मी एवढं तू पाप केलेलं आहे किंवा एवढे भोग भोगलेले आहेत, कुठल्या जन्मी एवढं भोग भोगावं लागलं आहे, तर ते हेच भोग आहेत. खूप देवदेव करतात आणि मागील जन्मात काय केलं आहे माहिती नाही. या ऋणातून मुक्त होण्यासाठी संक्षिप्त भागवत ग्रंथ पठण करायचा आहे.
टोटल 14 अध्याय आहेत. काही नियम अटी नाही आहेत. व्हिडिओ सगळा बघा, अतिशय साधी सोपी तुम्हाला वाचायला येईल या पद्धतीचे आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला स्वामीस्तवन, कुठलीही सेवा करायच्या आधी आपल्याला स्वामीस्तवन बोलायचं आहे. त्यानंतर गायत्री मंत्र 24 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष 1 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर श्रीमद भागवत प्रारंभ अध्याय पहिला हे 53 ओळीपर्यंत आहे. ते झाल्यानंतर दुसरा अध्याय 20 ओळीपर्यंत आहे. तिसरा अध्याय 63 ओळीपर्यंत संपतो. मराठीमध्ये आहे, संस्कृतमध्ये नाही आहे. जसं स्वामी चरित्र सारामृत आहे, गुरुचरित्र ग्रंथ आहे, त्याप्रमाणे हे वाचायला सोपा, समजायला सोपा. आता पारायण कसे करायचे या 15 दिवसामध्ये जेव्हा माझा व्हिडिओ तुम्ही बघणार आहात तेव्हा तुम्ही हे पारायण आणायचं आहे आणि तेव्हा हे तुम्ही पारायण करू शकता. किती पारायण करावे? 1, 9, 7, 11, 14 किंवा रोज एक पारायण करू शकता. 1.5 ते 1.75 तास हे पारायण करू शकता. पितृदोष असेल तरी 3 पिढ्या काय 7 पिढ्या जरी असला संक्षिप्त भागवतगीत पठण केल्याने कमी होतो. माहेरचा असो या सासरचा असो, असो या नसो, संक्षिप्त भागवतगीत प्रखर पितृदोष कमी होईल एवढी प्रभावी सेवा आहे. नारायण नागबली आहे. त्रिपिंड श्राद्ध पिंडदान हे गुरुमाऊलींनी नेहमी श्राद्धपक्षामध्ये तुम्ही नारायण नागबली, त्रिपिंड श्राद्ध किंवा पिंडदान कुठलेही धार्मिक विधी आहेत ते करायच्या नाही आहेत. कारण 15 दिवसामध्ये देव या पितरांना पृथ्वीवर पाठवत असतात आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी. यावेळी तुमचे कोणी दिवंगत व्यक्ती गेले आहेत त्यांना ते तुमच्या घरी आले आहेत, त्यांचं श्राद्ध घालताय आणि नारायण नागबली हे चुकीचं आहे असं गुरुमाऊलींनी सांगितलं आहे. ज्याला जे करायचं, ज्याला जे योग्य वाटतं ते करायचं, ते तुमची इच्छा. तुम्ही 1.5 ते 2 तास काढायचे आहेत. तुम्हाला माझ्या पितरांसाठी सेवा करायची आहे. संपूर्ण श्राद्ध एक जरी अध्याय जरी तुम्ही पठण केला, एक जरी पारायण या श्राद्ध पक्षामध्ये तरी चालेल. मी तुम्हाला खूप काही सांगणार नाही आहे. प्रखर पितृदोष आहे तर जास्तीत जास्त पारायण करा. नियम काही नाही आहेत, फक्त मांसाहार वर्ज्य आहे. तुम्ही संकल्पयुक्त पारायण करणार असाल तर तुम्ही ब्रह्मचर्य पालन करावे. पारायण करणार आहात तर तुम्ही किती दिवस करणार आहात तोपर्यंत आपल्याला ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. मांसाहार वर्ज्य आहे.
मांसाहार खाणार असेल तर त्यांना खाऊन द्या. तुम्ही सेवा करणार आहात तर तुम्ही खायचं नाही आहे. पारायण पण वर्ज्य आहे. दुसऱ्यांचं अन्न खाल्ल्याने पण आपल्याला दोष लागला जातो, त्याच्यामुळे आपल्याला परान्य वर्ज्य करायचं आहे. बाकी कुठले नियम नाही आहेत. कांदा लसूण खाऊ शकता. तुमच्या जर जवळपास केंद्र असेल तिथे जाऊन जरी ही सेवा केली, सामूहिक सेवा, तर तिथे जाऊन पारायण पठण केलं, श्रवण केलं तरी चालेल. मासिक धर्म विटाळ असेल तर ही सेवा करता येणार नाही. दिंडोरी प्रणित चॅनल ह्या तेथे रोज संक्षिप्त भागवत ग्रंथाचं पठण केलं जातं, तुम्ही श्रवण करू शकता. मासिक धर्म असेल तर तुम्ही श्रवण करू शकता. त्याला वाटत नाही मला पितरांसाठी मला सेवा करायची आहे, रोज एक ग्रंथ करू शकता, एक संपूर्ण ग्रंथ तुम्ही करू शकता. उच्चकोटीची ही सेवा मानली जाते. हे कोणीही करू शकता. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. संध्याकाळी पण तुम्ही पठण केलं संक्षिप्त भागवत ग्रंथ पारायण करू शकता. अगदी 12 ते 12:30 या दरम्यान पण तुम्ही हे पारायण करू शकता. एक पाठ म्हणजे काय, संपूर्ण 1 ते 14 पाठ करायचा आहे. हे उच्च कोटीची सेवा आहे. ब्रह्मचर्यांचं पालन करायचं आहे. जोपर्यंत आपण सेवा करत आहोत तोपर्यंत ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. अगदी एक जरी तुम्ही पारायण केलं तरी चालेल. रोज आपल्याकडून पितरांची सेवा होत नाही. एक वेळेस श्राद्ध पक्षामध्ये देवांची सेवा कमी करा आणि पितरांची जेवढी होईल जास्तीत जास्त सेवा करा. ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध पक्ष असेल तेव्हा संक्षिप्त भागवत ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे, ते विसरू नका. खूप प्रभावी सेवा आहे. सगळ्या ऋणामुक्ती म्हणजे सगळ्या ऋणातून मुक्त करणारा हा आपण बोलतो, अरे कुठल्या जन्मी तू मागच्या जन्मी कुठलं भोग भोगले आहेत किंवा तू काय पाप केलेलं आहे ते तुला एवढं असं फेडायला येतंय किंवा असं, तर हेच असतात. त्याच्यामुळे तुम्ही ही उच्च कोटीची सेवा आहे, तुम्ही करायला विसरू नका. तुमच्या घरामध्ये जेव्हा श्राद्ध पक्ष असेल तेव्हा तुम्ही नक्की श्रीमद् भागवत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. त्यांची सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे. ही उच्च कोटीची सेवा आहे. कुठलेही दोष आपल्या म्हणजे जसं आपल्या घरामध्ये खूप काही अडचणी असतात, लग्न जमत नाही, काही प्रेग्नेन्सी राहत नाही, अशा छोट्या मोठ्या अडचणी खूप असतात, ते आपल्याला फेस कराव्या लागतात, हे त्रास सहन करावा लागतो. त्यासाठी हे संक्षिप्त भागवत ग्रंथाचं आपल्याला पठण करायचं आहे, श्रवण करायचं आहे. व्हिडिओ मोठा झाला असेल तर माफ करा, पण माहिती तेवढीच महत्त्वाची आहे.
त्या प्रत्येक स्वामी भक्तांना, प्रत्येक स्वामी सेवेकरांना एक एक तरी संक्षिप्त भागवत ग्रंथ पारायण करावे. प्रत्येक ओळी शिकून जातात, प्रत्येक ओव्या खूप मार्गदर्शन करून जातात. आयुष्यात बघायचं जी दिशा आहे ती संपूर्ण बदलून जाते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.